सर्वप्रथम महापालिका कशी लढायची ह्याच्यापेक्षा महापालिका महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढायची जर असेल तर माझी मागणी आहे महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांकड आणि खास करून काँग्रेसकड कर। विधानसभेला काँग्रेसचे सोलापूरचे खासदार प्रणीताई शिंदे यांनी आमचा दक्षिणचा अधिकृत उमेदवार असताना देखील जाणून बजून त्यांनी भाजपची भेटी म्हणून काम केलं भाजपचा उमेदवार तिथे निवडून आणण्याचं काम केलं महाविकास आघाडीत बिघाडीत आणण्याचं काम केलं अशा लोकांबरोबर एकत्र राहून महापालिका निवडणूक लढणं शक्य नाही कारण आमचे शिवसेनेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते काँग्रेसवर चिडून आहेत माझी मागणी आहे वरिष्ठ काँग्रेसच्या नेत्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर महापालिका सोलापूरची लढायची असेल तर पहिलं ज्या विधानसभेमध्ये गद्दारी केलेले काँग्रेसचे खासदार परणीतताई शिंदे यांची महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा त्यांची खासदारकी रद्द करा असं न झाल्यास तर आमची शंका आहे की काँग्रेसच्याच काय वरिष्ठ नेत्याशींचा परणीतताई शिंदे यांना पाठिंबा आहे का त्याच्यामुळं तसं नसेल तर पहिल्यांदा त्यांच्यावर कारवाई करा मग महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवायची नाही ठरवू तसं न झाल्यास आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागेल आणि महापालिका आम्हाला लढवावा लागेल जिल्हा परिषद महापालिका स्वतंत्र आम्ही लढवणार कारण अशा गद्दार लोकांबरोबर राहून आम्ही काम करू शकत नाही सरकार समज गद्दारांचं सरकार गद्दारी करून आलेलं सरकार आहे ह्यांचं है, सरकारच आहे कुठं यांना जनमत कुठं आहे जनतेने निवडून दिलं नाही यांना ईव्हीएम मशीननं निवडून दिलेलं आहे आणि मुळामध्ये आता एकनाथ शिंदेचं ह्याचं जे चाललेलं आहे वादावा त्याच्यामुळं ही सरकार विलंब लागतंय जरी पण काय वेळ लागला तर सरकार ही जास्त दिवस टिकत नाही जास्त दिवस राहत नाही लवकरच जनता ही रस्त्यावर उतरेल जरी यांनी शपथ घेतले तर यांना पाय उतार व्हावं लागेल यांना घरी बसावं लागेल शेवटी आता आपण बघत असाय न्याय इथं ना निवडणूक आयोगाकडे मिळत नाही ना कोर्टाकडे मिळत नाही त्याच्यामुळे न्याय आता जनताच घेणार स्वतः रस्त्यावर उतरून एकंदरीत मुख्यमंत्री शेवटी आओ एकनाथ शिंदे अहो एकनाथ शिंदेलाच मुळात ते खेळणं म्हणून उभा केलं होतं पहिले दोन अडीच वर्ष त्यांनी मुख्यमंत्री फक्त नावाला झाले आणि कारभार सगळा भाजपनं झाकलेला आहे यांनी फक्त सांगकाम्यासारखं सही करायचं काम केलंय आता देखील एकनाथ शिंदेची भाजपला बिलकुल गरज नाही जर एकनाथ शिंदेनी लय वळवळ केली तर त्यांची नागी चेचल्याशिवाय भाजप आता सोडत नाही त्याच्यामुळे एकनाथ शिंदेने राजा ओळखून घेतलेला आहे आणि तिकडं आता ते डोंगरात जाऊन बसलेले आहेत एकनाथ एकना तर आता एकनाथ शिंदे ज्या आरथी गावी गेले ते त्याआरती लक्षात ठेवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार आणि काही लोक म्हणत होते की एकनाथ शिंदे तिकडे गावी गेल्यानंतर काय तर मोठं घडतंय महाराष्ट्रात आता मोठंच घडतंय एकनाथ शिंदेला आता सरून कुच्छा देणार आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार